Food Lab with Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये गुळाचं पाणी घालून कोणती बरं रेसिपी बनवणार आहोत, जी अगदी पारंपरिक आहे आणि फक्त 10 मिनिटात तयार होणार आहे. तर ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आज आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे एक पातेलं घ्यायचं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला 1 कप गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी किसून घेतला आहे आणि त्याच कपने आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे. हे पाणी या गुळामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण आता एका चमच्याच्या सहाय्याने हा गूळ या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. पण आता हे पाणी थंड आहे, त्यामुळे गूळ हा विरघळण्यासाठी जास्त वेळ लागेल. म्हणून काय करायचं, हे पातेलं गॅसवरती अगदी 2 मिनिटांसाठी ठेवायचं. पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं. तोपर्यंत एक इथे भांडं घेतलं आहे आणि या भांड्यामध्ये 1 कप सुरुवातीला गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. परत अजून 1 कप असे प्रकारे 2 कप आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे मी बारीक रवा घालून घेतला आहे. यामुळे आपली तयार होणारी रेसिपी अगदी खुसखुशीत आणि छान अशी जाळीदार तयार होणार आहे. रवा या पिठामध्ये आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी वेलची पावडर घातली आहे आणि गुळाचा पदार्थ आहे म्हटल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालूया. यामुळे तयार होणारा पदार्थ अजूनही स्वादिष्ट होईल आणि जायफळ वेलचीचा फ्लेवर या पदार्थामध्ये छान असा येईल. इथे बघा, आपण थोडंसं पाणी कोमट करून घेतलं आहे, त्यामुळे गूळ पटकन विरघळला आहे. आता हे गुळाचं पाणी आपण या पिठामध्ये घालून छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यानुसार 1 कप गूळ घेतला आहे आणि 1 कप पाणी घेतलं आहे. 2 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप गूळ हा गोडासाठी एकदम परफेक्ट आहे. पण यापेक्षा जास्त गोड तुम्ही खात असाल तर थोडासा गूळ अजून यामध्ये ॲड करा. आता हे पाणी घातल्यानंतर हे पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. चमच्याने मला करता येत नव्हतं, तर मी आता हे हाताने छान असं मिक्स करून घेते आहे. खरं तर आपल्याला हे पीठ अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ जास्त वेळ फेटून घेतलं तर तयार होणारा पदार्थ हलका फुलका आणि खुसखुशीत तयार होईल. या पद्धतीने पीठ मी फेटून घेतलं आहे, कलरही छान असा बदली झाला आहे. आता अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि थोडासा मी खाण्याचा सोडा घातला आहे. सोड्यावरती अगदी थोडंसं पाणी घातलं आहे आणि परत एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी हे पीठ फेटून घेते आहे. जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण जर सोडा तुम्ही घातला यामध्ये तर आपला हा पदार्थ मस्त जाळीदार होईल, हलका फुलका अधिक होण्यासाठी मदत होईल.
तर इथे 2 मिनिटांसाठी हे पीठ मी छान असं परत एकदा फेटून घेते आहे. इथे पीठ अशा प्रकारे तयार झालं आहे. आपलं पीठ ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. 2 कप पिठासाठी 1 कप गूळ आणि 1 कप पाणी, अगदी परफेक्ट इथे पीठ तयार झालं आहे. पीठ फेटायला घेण्या अगोदर मी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. गरम झालं आहे व्यवस्थित. आता आपल्याला याचे गुलगुले तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, थंडच घ्यायचं. पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि नंतर पिठामधला गोळा घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचा. अशा प्रकारे आपण हे तेलामध्ये गोळे सोडून घ्यायचे. पाण्यामध्ये हात बुडवला तर पीठ हे आपल्या हाताला चिटकत नाही आणि व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला याचे गोळे सोडता येतात. तर इथे बघा आपण मस्तपैकी असे गुळाचे गुलगुले बनवत आहोत. अगदी लहान मुलांना म्हणा किंवा मोठ्या व्यक्तींनासुद्धा हे गुलगुले खूप जास्त आवडतात आणि झटपटही होतात. यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची गरज नसते. गुलगुले आपण आता हे अगदी ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घेतलेत. गुलगुले तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण हे गुलगुले तळून घ्यायचे आहेत. इथे छान असे गुलगुले आपले एका बॅचमध्ये तळून झाले आहेत. परत दुसरी बॅच घालून घेतली, ही सुद्धा आपण मस्तपैकी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपल्या मुलांना शाळेला सुट्टी लागली आहे आणि मुलांना काहीतरी वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात आणि ते आपल्या मागे भुनभुन लावतात की मम्मी मला आज हे बनवून दे, मला ते बनवून दे. तर छोट्याशा भुकेसाठी मुलांना तुम्ही झटपट असे गुळाचे गुलगुले बनवून देऊ शकता आणि हेल्दीसुद्धा आहेत. साखर नाही वापरली आहे. अगदी डायबिटीस व्यक्तीसुद्धा हे मस्तपैकी आनंदाने खाऊ शकतात. गुलगुले एकदम मऊसूत आणि खुसखुशीत असे तयार झाले आहेत. खायला अप्रतिम असे चवीचे गुलगुले तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल तर जरूर कॉमेंट करा, रेसिपीला लाईक करा आणि अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.